हवामान खात्याने धोक्याचा इशारा दिलेला असून मुंबई, नाशिक, पुणेसह नऊ जिल्ह्यांमध्ये येल्लो जारी करण्यात आला आहे. नाशिकमध्ये सकाळपासूनच संतगतीने पाऊस सुरू असून गंगापूर धरणातून नऊशे नव्वद क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. प्रशासनातर्फे सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या नाशिकचे प्रतिनिधी प्रकाश दुर्वे यांनी.
तीन दिवसाच्या पावसाळ्याच्या विश्रांतीनंतर नाशिकसह ग्रामीण भागात देखील संत गतीने पाऊस जरी सुरू असला तर गंगापूर धरणातून नऊशे नव्वद क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा सोडण्यात आलेला आहे. मी आता रामकुंड परिसरात गंगा गोदावरी या ठिकाणी आहे. माझ्या मागं बघू शकता, आता सध्या या ठिकाणी पाण्याची पातळी जी आहे ती कमी प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. आपण बघू शकतो संपूर्ण मंदिर पाण्याखाली होते. आता कमी पाणी असल्यामुळे संपूर्ण मंदिर आपल्याला हे स्पष्टपणे दिसत आहे. आपण बघू शकतो बाजारपेठ हे बंद होती, मात्र बाजारपेठ देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. marathi news world प्र प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.